तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो कोंबडी पालनाची संपूर्ण माहिती आहे आणि तुमच्या कोंबड्या कशा आहेत ते पण सांगा. मस्त असतील आणि तुम्ही पण मस्त असाल उम्मीद करतो आणि डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, हे पहा आपलं छोटंसं शेड. आज शेडमध्ये जाऊया. तुम्ही पाहू शकत आहात आपले लहान लहान कोंबड्या हे कशा हिंड्या आहेत पहाट पहाट शेडमध्ये. हे पहा, समजा कोंबड्या पिल्ली समजे मोकळे हिंड्या आहेत. काय खूड कोंबड्या महाल बसल्यात, काय इकडे आहेत कोंबड्या कोंबडी. तर मित्रांनो, कोंबड्याचे कोंबडीद्वारे आपण कसे पैसे कमवू शकतो त्याच्यावर आधी चर्चा करू. तर मित्रांनो, ह्या कोंबडीद्वारे आपण पैसे कसे कमवू शकतो? तर मित्रांनो, तुम्ही आधी खरुड्यामध्ये पाहू शकता किती कोंबड्या आहेत. आता ह्या खूड कोंबड्या आहेत मित्रांनो, संपूर्ण खूड कोंबड्या आहेत. जितके बी आपल्यापाशी अंडे साचलेले आहेत तितके अंडे ज्या कोंबडी खाली ठेवले तर पिल्ले काढून आपण त्या अंड्याचे चार पाच पट करून दुप्पट तिप्पट पट करून पैसे कमवू शकतो. कारण की पिल्लेची किंमत खूप जास्त आहे बाजारामध्ये आणि सध्या कोंबड्या खूड मिळत नाहीत. तर आपल्यापाशी खूड कोंबड्या भरपूर प्रमाणात आहेत. तर पहिली तर आपण पिल्ले काढून पैसे कमवू शकतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा कोंबडी अंडे द्यायला बसती, अंडे द्यायला बसल्यानंतर आमच्या इकडे पहा, याच्यामध्ये एक अंडा दिलेलं आहे पहाट पहाट. त्या अंड्याद्वारे पैसे कमवू शकतो मित्रांनो. रोजच्या रोज आपले अंडे विक्री जातात आणि त्या अंड्याद्वारे पैसे कमवू शकतो आपण. त्याच्यानंतर हे पहा, कोंबडीचं वजन वाढ बी खूप जास्त प्रमाणात असते. त्याच्यामुळं कोंबडीचं मीट मार्केटमध्ये बी आपण जास्त प्रमाणात आणि पैसे कमवू शकतो. त्यानंतर मित्रांनो कोंबडी पालन. तर कोंबडी पालनात मित्रांनो कोंबडीची काय जास्त करून निगा राखायची गरज नाही. फक्त आपल्याला योग्य ते खाद्य द्यावं लागते आणि योग्य ते मेडिसिन द्यायला लागते. त्याच्यानंतर तुमचं कोंबडी पालन आपोआप यशस्वी होऊ शकते. पण जर तुम्ही कोंबडी पालनाची सुरुवात करणार असाल तर त्याच्या आधी एक लक्षात घ्या की प्युअर गावठी कोंबडी किंवा गावरान कोंबडीच निवडा. कारण की सध्या बाजारात बरेचशा फसवणूक करून तुम्हाला दुसऱ्या जाती देत आहेत आणि त्या जातीचे पिले पण चांगले म्हणजे रिझल्ट लागत नाही, पिले जास्त निघत नाहीत आणि त्या कोंबडीचे अंडे बी खाण्यासाठी चविष्ट नसतात. त्याच्यामुळे सांगतो, शक्य असेल तर प्युअर गावरान कोंबडीवरच काम करा. आता तुम्हाला सांगतो गावरान कोंबडी ओळखायची कशी. तर तुम्ही पाहू शकता ह्या इथं समोर प्युअर गावरान कोंबड्या आहेत. हे पहा, ही तिचा तुरा पहा, तिची तब्येत पहा. अशा प्रकारे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे गावरान कोंबडी कशी ओळखायची. तरी पण नसेल का आलं तर पुन्हा एकदा सांगतो, कोंबडीच्या गावरान कोंबडीचा तुरा भरपूर प्रमाणात लाल असते आणि खूड कोंबडीचा तुरा पहा असा भुरा भुरा असते. जेव्हा तुम्ही खूड कोंबडी आणायला असाल तर हिचा पहा तुरा थोडा डीम आहे लालपेक्षा, हिचा पहा त्याच्याहून डीम आहे. तर असं असते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यावर धन्यवाद.